हॅलो नमस्कार, Mi Manisha तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप मनापासून स्वागत करते. अपेक्षा आहे की तुम्ही सगळेजण खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर आज आहे सोमवार आणि प्रेम शाळेला गेला आहे. श्री काही शाळेला आज गेलेलं नाही आहे, कारण रात्री जे बेड आहे आमचा, तर बेडच्या खाली गादी टाकून झोपतात आणि त्याला बेडचा दरवाजा आहे त्याचा क्लिप जे आहे ते खराब झालेले आहेत आणि त्याला लाग ते दरवाजा जो आहे त्या डोक्यावर असं पडलं आहे ते कपाळावरती आणि थोडंसं त्याला लागलं आहे, तर थोडंसं दुखतं आहे, मुकामार लागला आहे. पण त्याचं निमित्त झालं आहे त्याला की शाळेला जायचं नाही आहे, कारण थोडंसं दुखत असेल पण इतकं पण दुखत नाही की सुट्टी घ्यावी. पण ते त्याला निमित्त झालं आहे की शाळेला मला जायचं नाही, दुखतंय म्हणून तो म्हणाला.
मम्मी, हे अजून हे अजून तीन करायचे का चार करायचे आहेत? हे अजून
ते चार करायचे तसले.
हे अजून पाच होत्यात,
हो, चार नाही तीन करायचे, तीन.
तीन ना.
हां,
आणि हे हे बनवले आता.
हे बनवले श्रीने. काय हे?
हे निंजा स्टार आणि उडतंय पण.
निंजा स्टार उडतंय पण. काय काय बनवत असतो क्रिएटिव्हिटी यूट्यूबवरती बघून. तर तो आज घरी राहिला आहे, तर ते निमित्त झाले त्याला थोडंसं दुखतंय म्हणून. आत्ता दुपारचे सव्वा एक वाजला आहे. मला करायचा आहे केक, रव्याचा केक करणार आहे. भरपूर दिवस झाले केक केलेला नाही आहे आणि मुलांना तर फार आवडतो केक. बरेच दिवसापासून विचार होता की करूया केक म्हणून, आणि नेहमी मैद्याचा मी केक करायचे, पण मागे एकदा मी रव्याचा केक केला, तो खूप चांगला वाटला, मुलांना खूप आवडला. तर मग हेल्दी ऑप्शन आहे रवा, म्हणजे खूप हेल्दी आहे, मैद्यापेक्षा रवा कधीही चांगला. आणि केक कोणाला आवडत नाही, मुलांना तर आवडतोच आणि आपल्याला पण आवडतो केक. त्यामुळे मग म्हटलं की आज केक करूया, कारण दही पण आहे, तर केक केला तर तुमच्याशी रेसिपी शेअर करणारच आहे. तर आता जे केकचं सामान वगैरे आहे तर ते आता मी घेऊन येते. गहू संपलेले आहेत, पीठ संपलं आहे गव्हाचं, तर ते पण दळाय दळाय म्हणजे दळायला टाकायचं आहे, तर त्यासाठी गहू पण मला आणायचे आहेत. तर आता थोडं सामान जे आहे केकचं वगैरे तर ते आता घेऊन येते. तर आता सुपर बाजारला जाऊन येते आणि मग पुढचा ब्लॉग आहे तो कंटिन्यू करूया. सुपर बाजारला जाऊन आले, साहित्य सगळं घेऊन आले, पण नेमकं टुटी फ्रुटी विसरली. मला टुटी फ्रुटी त्यामध्ये घालायची होती केकमध्ये. आणि आता ज्वारी जी आहे, ज्वारीमध्ये खूप अळी लागली आहे, कीड लागली आहे, तर ती काल पण थोडी पसरली होती उन्हामध्ये, आज पण थोडी पसरते, दोन तीन दिवस पसरले, त्यातली अळी निघून जाईल, मग स्वच्छ करून ठेवता येते डब्यामध्ये भरून. तर ऊन तर काही आमच्या इथे जास्त येत नाही, तर मग आज थोडं दुपारनंतर ऊन येतं. सकाळीच लवकर घातलं तर बरं पडतं उन्हा म्हणजे उन्हामध्ये, पण ऊन काही येत नाही जास्त. खाली मग चप्पल जिथे काढतो तिथे खाली येतं ऊन, आणि नंतर मग थोडं कमी कमी होत ला होऊ लागलं की मग वरती येतं.
तर मग जिथे ऊन असते तिथे मग खालीवर मला करावं लागतं. तर हे खाली पसरून देते, म्हणजे त्यातली कीड जी आहे ते बऱ्यापैकी निघून जाईल. ये धर. तर आत्ता संध्याकाळचे पाच वाजलेत आणि एक थोडा वेळ झाला लाईट येऊन. तर मग आता केक करायला घेते. दोन वाट्या रवा घेते. पटपट आवरते कारण खूपच उशीर झाला आहे, पाच वाजले. दुपारी करायचा होता केक आणि खरंच खूप वेळ झाला आहे. लाईट पण लवकर आली नाही, त्यामुळे एक वाटी घ्यायची किचनमधली कोणतीही मापासाठी. दोन वाटी रवा घ्यायचा आहे आणि त्यामध्येच एक वाटी साखर घालून फिरवून घ्यायचा आहे मिक्सरला. पण माझं भांडं छोटं आहे त्यामुळे त्या त्यात साहित्य सगळं मावत नाही आहे, म्हणून मी फक्त आधी रवा करते, नंतर मग साखर घेणार आहे आणि त्यामध्ये मग नंतर बाकीचे जे लिक्विड साहित्य आहे दही वगैरे ते सगळं मिक्स करणार आहे. काय प्रॉब्लेम होतो?
ते सिद्धार्थ म्हणून होता, हे स्टॉप होते ना.
प्रेम शाळेतून आला, त्याची शाळेतून यायची वेळ झाली आणि मला शाळेतून मुलं यायच्या आधीच करायचं होतं, पण लाईटच नव्हती. दोन वाट्या रवा मी मिक्सरमध्ये फिरवून घेतला आणि आता एक वाटी साखर मिक्सरमधून फिरवून घेते. जर भांडं मोठं असेल ना तर मोठ्या भांड्यामध्ये सगळंच म्हणजे रवा, साखर आणि बाकीचं दही वगैरे आहे, तेल आहे, सगळं त्यामध्ये घालायचं. जेव्हा अशी घाई गडबड असते ना तर आधी लाईट आधीच गेलेली, त्यामध्ये उशीर झाला करायला आणि जेव्हा मला घाई गडबड असते त्याच वेळेला काही ना काही तेल किंवा काहीतरी संपत असतं. साखर संपलेली तीसुद्धा काढून घेतली छोट्या बरणीमध्ये आणि प्रेमशी बोलत बोलत माझं करायचं पण काम चालू होतं. तर साखर आता वाटून घेते आणि बाकीचे साहित्य जे आहे दही वगैरे तर ते त्यामध्येच एकत्र मिक्स करणार आहे.
तुला एकदा सवय लागली ना हा.
दही इथे मी अर्धी वाटी घेते, दोन वाटी रवा, एक वाटी साखर आणि दही अर्धी वाटी. दही आंबट नसलं पाहिजे, नाही तर केकमध्ये आंबटपणा असा चव येईल. दही आंबट नाही आहे हे, सकाळीच म्हणजे काल आणलेलं दही, जास्त आंबट नाही आहे, गोडसंच आहे. आणि त्यामध्ये मग तेल घ्यायचं आहे पाव वाटी, असं प्रमाण घ्यायचं आहे. आणि आता यामध्ये सगळं मी रवा, साखर, दही, तेल हे सगळं घातलेलं आहे. त्यामध्येच थोडंसं मीठ थोडंसं मी घा नंतर घालणार आहे. एक चमचा बेकिंग पावडर घातलेली आहे, अर्धा चमचा सोडा घातलेला आहे. सगळं हे मिक्स करून घ्यायचं.
आणि दूध जर थोडंसं लागलं तर दूध घालायचं, नाही लागलं तर नाही घालायचं. थोडंसं अगदी मी घातलेलं आहे दूध, एक दोन चमचे घातलेलं आहे थोडंसं कन्सिस्टन्सी जशी आपल्याला हवी आहे केकची तर त्या त्याप्रमाणे. त्यामध्ये एक चमचा व्हॅनिला इसेन्स घातलेला आहे आणि मिक्स करून आता हे थोडंसं झाकून ठेवायचं आहे एक दहा पंधरा मिनटं, म्हणजे रवा जो आहे ना चांगला भिजला जाईल. आता जोवर रवा भिजतोय तोवर चहा ठेवून घेते, बाकीची माझी कामं आहेत ती उरकते. आता चहा मी इथे एका साईडला ठेवलेला आहे आणि एका साईडला भांडं जे आहे केकसाठी ते प्रीहीट करून ठेवायचं आहे आपल्याला. तर इथे मी कढई ठेवलेली आहे, कढईऐवजी कुकरमध्ये सुद्धा करू शकतो. आणि हे मीठ जे आहे तर हे मीठ भरपूर दिवसापासून वापरते, खूप वर्ष झाली, दोन तीन वर्ष झाली असतील हे मीठ वापरते मी. एकदा आपण मीठ वापरलं ना तर ते मीठ आपण पुन्हा पुन्हा वापरू शकतो. तर हे मीठ जे आहे ते मी शेंगदाणे भाजण्यासाठी पण वापरते, शेंगदाणेसुद्धा खूप छान भाजले जातात मिठामुळे आणि तेच मीठ मी केकसाठी सुद्धा वापरते. थोडंसं मीठ जे आहे ते भा गरम झाल्यामुळे प्रत म्हणजे वापरल्यामुळे काळं झालेलं आहे, पण हे मीठ जे आहे ना खराब होत नाही अजिबात. प्रत्येक वेळेला आपण केक जेव्हा करू त्यावेळेला आपण हे मीठ वापरू शकतो. तर आता इथे मी केक कढईमध्ये मीठ व्यवस्थित सगळीकडे पसरलेलं आहे आणि छान आता हे गरम होण्यासाठी ठेवणार आहे जोवर आता आपला रवा भिजतोय तोवर. चहा ठेवला आहे आणि आता केकसाठी भांडं पण प्रीहीट करायसाठी ठेवून दिलं आहे. तोवर बाहेरचे कपडे काढून घेते, पण त्याआधी बाहेर मी दुपारी ज्वारी पसरलेली वरती, खाली पसरली आधी, खालचं ऊन गेलं मग वरती ऊन येतं, वरती पसरली आणि त्याचा जी धूळ वगैरे आहे सांडलेली, थोडीशी ज्वारी सांडलेली आहे, थोडासा कचरा सांडलेला आहे, तर ते सुद्धा लोटून घेते. चला रवा तर चांगला भिजला आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं राहिलं होतं. कुठल्याही गोड रेसिपीमध्ये किंवा गोड पदार्थामध्ये जेव्हा आपण थोडंसं किंचित मीठ घालतो तेव्हा त्याची चव जी आहे ना ती छान होते. त्यामुळे थोडंसं मीठ मी घालते, मगाशी घालायचं वि राहिलं होतं, किंचितचं घातलं आहे, जास्त नाही घालायचं. आणि मिक्स करून आता तो बेक करायला ठेवते. कढई पण चांगली तापलेली आहे आणि कुठल्याही भांड्यामध्ये बेक करायला ठेवू शकतो. तेल लावून घ्यायचं आधी, भरपूर असं तेल लावून घेतलं आहे. बटर पेपर जर असेल तर बटर पेपर खाली जो आहे त्या आकारानं कट करून खाली तळाला पसरायचा आणि त्यावरती मग ते केक ओतून घ्यायचा.
टुटी फ्रुटी मी आणायचे नेमकं विसरले. आठवणीत ठेवून गेलेले की मला टुटी फ्रुटी आणायचीच आहे, कारण छान दिसत आहे कलरमध्ये लाल ग्रीन असं मध्ये मध्ये टुटी फ्रुटी आलेलं केकमध्ये आणि दिसायला पण छान दिसतो केक आणि प्रेमला पण आवडतं टुटी फ्रुटी घातलेला केक. तर तेच नेमकं मी आणायचं विसरले. तर इथे काजू किंवा मन काजू बदाम जे आहे ते पण आपण घालू शकतो त्यावरती. तर बदाम जे आहे माझ्या काजू काजू नाही आहेत, काजू संपलेले आहेत, तर नुसते बदाम जे आहेत तर ते असं स्लायसर जो आहे त्याच्यावरती मी कट करून घालते, त्याने पटकन होऊन जातं ते सुरीने कट करत बसण्यापेक्षा.
केक बनवायला
खाली तळाला स्टँड ठेवला आणि त्याच्यावरती मग केकचं जे भांडं आहे ते ठेवलं.
वा, फुगलाय.
तर इथे केक जो आहे ना तर तो बेक होण्यासाठी कमीत कमी तीस ते पस्तीस मिनटं लागतात. कधी कधी फ्लेम कमी जास्त असल्यामुळे जास्त वेळही लागू शकतो. आणि फ्लेम आहे ना ती हाय नाही ठेवायची सुरुवातीला, अगदी मीडियम हीट मीडियम फ्लेमवरतीच करायचं आहे. हाय ठेवलं तर केक करपू शकतो, त्यामुळे लो पण नाही करायचं जास्त आणि जास्त हाय पण नाही करायचं आहे, ब मीडियम हीटवरतीच ठेवायचा आहे केक. तर इथे मी जवळजवळ अर्धा तासाच्या पाऊण तास मी केक ठेवला. मला पाऊण तास लागला केकसाठी आणि अर्धा तास झाला ना, अर्धा तासाच्या आत केक उघडून बघायचा नाही अजिबात. उघडून बघितला मध्येच तर मधूनच केक जो आहे तो खाली बसतो, केकमध्ये असा खड्डा पडल्यासारखं होतं. त्यामुळे जवळ कमीत कमी अर्धा तास तरी केक उघडून बघायचा नाही. अर्धा तासाच्या वरती त्यानंतर मग तुम्ही केक उघडून बघू शकता. आणि मध्येच मग असा सुरी घालायची किंवा टूथपिक असलं टूथपिक घालायची आणि मध्ये टूथपिकला किंवा सुरीला केक लागला किंवा ओला असेल आतमध्ये तर तो लाग चिकटतो. नाही चिकटला की समजायचं केक आपला चांगला बेक झालेला आहे, आतून चांगला शिजलेला आहे.
तुझ्या जवळ आहे ना आता बस. तू खा, हात धु.
आणि इथे केक जो आहे मला तयार झालेला आहे, खूप छान झालेला आहे, कलरही मस्त आलेला आहे, सुरेख कलर आलेला आहे आणि वासही खूप छान येतोय.
काय यार,
आता हा केक जो आहे तो आता मी मुलांना कापायला सांगते, कारण त्यांना खूप हौस असते केक कापण्याची.
छोट्या मुलांच्या हाताला मोठी धरून हात का धरत्यात?
व्यवस्थित कापता यायला पाहिजे म्हणून. चालेल चालेल चालेल, तुलाच घे कापलेला. कसं झालंय सांग.
चांगलं झालंय.
झालंय?
हम्म हम्म.
आवडला? रात्रीचं आमचं जेवण झालं आणि साडे अकरा वाजता बाहेर आम्ही फिरायला निघालो आहे आणि एवढ्या थंडीचं बाहेर फिरतो आहे, कारण भरपूर दिवस झालं बाहेर आम्ही फिरायला गेलो नव्हतो, कारण थंडी खूप वाढलेली आहे आणि भरपूर भयंकर थंडी वाढलेली आहे, त्यामुळे कुठेच बाहेर गेलो नव्हतो. तर म्हटलं की जाऊन या थोडा वेळ बाहेर फिरून, जास्त दिवस झालं गेलोच नाही, भरपूर दिवस झालं.
इथल्या इथेच थोडंसं छोटासा राऊंड मारून येऊयात म्हणून गेलो होतो. फिरता फिरता आमच्या इथल्या छोट्याशा एका बागेमध्ये आम्ही गेलो होतो जवळच्याच, आणि तिथे मग असं झोका वगैरे आहे, सगळं आहे तिथे. आणि तिथेच मग ही दोघं झोका वगैरे खेळत बसले होते. आणि त्यांना खेळायचं म्हटलं ना की वेळेचं भान नसतं, कधीही खेळू शकतात.
क्लिअर दिसतच नाही कॅमेरा.
कारण ही दोघंसुद्धा बागेमध्ये भरपूर दिवसांनी आले होते, म्हणून म्हटलं की दो जोवर ही दोघंजण खेळत आहेत तोवर एक पाच दहा मिनटं बसूया. तर चला तर मग आजचा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.